Good morning friends, आता वाजलेले आहेत सकाळचे सहा आणि मी आलेली आहे आमच्या बिल्डिंगच्या टेरेसवरती, कारण आज आहे संडे आणि मला सकाळचा टिफिन बनवायचा नाही आहे, त्यामुळे मी निवांत होते. म्हटलं चला टेरेसवरती जरा वॉकिंग करून येऊया. टेरेसवरती भरपूर वायर्स वगैरे आहेत, त्यामुळे जसं आपण रेग्युलर वॉकिंग करतो तशी होत नाही. वॉकिंग झाल्यानंतर खाली येऊन माझी आंघोळ झाली, देवपूजा झाली, ब्रेकफास्टसुद्धा झालेला होता आणि त्यानंतर आता मी करत आहे दुपारच्या जेवणाची तयारी. तर आज मी करणार आहे चवळीच्या शेंगांची भाजी. तर त्याच शेंगा आता मी धुवून घेत आहे आणि त्यानंतर आता दुसऱ्या पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता या शेंगा मला चिरून घ्यायच्या आहेत, पण त्याआधी मी पीठ मळून घेते, म्हणजे भाजी होईपर्यंत पीठ व्यवस्थित भिजेल आणि चपात्या देखील छान होतील. तर इथे आता मी पीठ मळून घेत आहे. जर आपण चपात्या बनवण्याच्या आधी पाच ते दहा मिनिट जरी पीठ मळून ठेवून दिलं तर चपात्या खूप छान आणि मऊ होतात. पीठ मळून झालेलं आहे. हे पीठ मळून झाल्यानंतर मी ते एका डब्यामध्ये काढून ठेवते, जेणेकरून परात लगेच हातासरशी धुवून टाकता येईल. भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये थोडं तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये टाकलेली आहे मोहरी, थोडंसं जिरं, कढीपत्ता आणि लसूण. आता हे आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे.
इथे मी एक चमचा रोजच्या वापरातला काळा मसाला आणि थोडीशी हळद टाकलेली आहे आणि लगेचच कापलेल्या चवळीच्या शेंगा कढईमध्ये घालून घेतलेल्या आहेत. हे व्यवस्थित मिक्स करून घेते आणि त्यानंतर इथे टाकलेलं आहे थोडंसं मीठ. आता यावर मी दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवून देत आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर यामध्ये आता टाकत आहे भाजलेले शेंगदाण्याचं कूट आणि हे व्यवस्थित मिक्स करून पुन्हा पाच मिनिटांसाठी हे झाकून ठेवत आहे. भाजी मी दुसऱ्या गॅसवर शिफ्ट करून घेते, म्हणजे या साईडला मला चपात्या बनवता येतील. सगळ्या चपात्या बनवून झालेल्या आहेत. आता मी इथे बनवायला घेतलेली आहे कढी. कढी बनवण्यासाठी मी इथे दह्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर थोडंसं ज्वारीचं पीठसुद्धा टाकलेलं आहे, ज्यामुळे कढी व्यवस्थित मिळून येईल. आता हे व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे ॲड करते थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ आणि हे पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेते. आता कढीला फोडणी द्यायची आहे, त्यासाठी मी गॅसवर पातेलं गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. कढीला फोडणी देण्यासाठी इथे मी घेतलेली आहे थोडीशी कोथिंबीर, लसूण, कढीपत्ता आणि थोडीशी हिरवी मिरची मी वाटून घेतलेली आहे. इथे टाकत आहे थोडंसं हिंग. हिंगामुळे कढीला खूप छान टेस्ट येते. फ्रेंड्स, आता सगळं जेवण तयार आहे, तर आता मी करणार आहे जेवण. आजचा व्लॉग मी इथे संपवते. आजचा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.